विवाह सोहळा व कौटुंबिक जीवनातील अनुचित प्रकाराविरोधात मंगळवारी व वटसावित्री पौर्णिमेचे औचित्य साधून 10 जून रोजी मान्यवरांच्या समक्ष मंगळग्रह मंदिरात आलेल्या हजारो भाविकांनी शपथ घेतली. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कौटुंबिक हिंसाचार आणि पारंपरिक भारतीय तथा हिंदू विवाह संस्कृतीला आडफाटा देऊन पाश्चिमात्य संस्कृतीचे अंधानुकरण करणारे अत्यंत विभत्स व अनुचित गैरप्रकार सर्वत्र सुरू झाले आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजेत या हेतूने मंगळग्रह सेवा संस्थेच्या माध्यमातून मंगळवारी 11 वाजता श्री मंगळग्रह मंदिरात उपस्थित हजारो भाविकांना माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते यांनी शपथ दिली. यावेळी व्यासपीठावर मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, निवृत्त तहसीलदार RG Chavan, मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जिल्हा अध्यक्ष करणसिंग राजपूत उपस्थित होते. या प्रसंगी अमळनेर नगर परिषद, मंगळग्रह सेवा संस्था व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर प्लास्टिक प्रदूषणाचा अंत करण्यानिमित्त प्लास्टिक निर्मूलन मोहिमेअंतर्गत पथनाट्य देखील सादर करण्यात आले. प्रदूषण रोखण्यासाठी, वसुंधरेचे रक्षण व संवर्धन करण्यासाठी आणि प्लास्टिक विरोधातही सामूहिक शपथ घेण्यात आली. शॉर्ट सर्किटने आग लागून 600 फळांची झाडे आणि शेती साहित्य जळून खाक झाल्याची घटना अमळनेर तालुक्यातील झाडी येथे सोमवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. ईश्वर शेखनाथ पाटील, राहणार गुलमोहर कॉलनी, अमळनेर यांची तालुक्यातील झाडी येथील गट नंबर 279-1 शेतातील पोखरा योजनेत फळझाडे लावलेली आहेत. 9 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचा चुलत भाऊ रतिलाल पाटील याने फोन लावून आग लागल्याचे कळवले. त्यांनी डाईल 112ला कळविल्याने पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. प्रत्यक्ष पाहणी केली असता तेथील सीताफळाची 150 झाडे, आंब्याची 300 झाडे, पेरूची 150 झाडे, ठिबक नळ्या जळून खाक झाले होते. शेतातील विजेच्या तारा गेलेल्या भागात तारांच्या खालच्या भागात आग लागलेली होती. वादळ सुरू होते, त्यामुळे आग शॉर्ट सर्किटने लागली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात आला. गावकरी आणि अग्निशमन दलाच्या प्रयत्नाने आग विझवली होती. मारवड पोलीस स्टेशनला अकस्मात आगीची नोंद करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
गेल्या 3 वर्षांपासून खोटे सातबारा जोडून शेती खरेदी केल्याची तक्रार करूनही प्रशासनाकडून दखल घेण्यात आलेली नाही, तरी खरेदी रद्द करून शेतजमीन ताब्यात घेण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील मिलिंद भिकन पाटील यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केली आहे. बनावट शेतकरी दाखले बनवणारे मोठे रॅकेट असल्याच्या संशयाला बळ मिळाले आहे. आता मंगरुळ येथील मिलिंद भिकन पाटील हा तक्रारदार पुढे आला असून त्याने 3 वर्षांपूर्वी पुराव्यासह केलेल्या तक्रारीचा पाठपुरावा सुरू केला आहे. प्रशासनाने त्याच्या तक्रारीची दखल घेतली नसल्याने त्याने 9 जून रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून त्यात कलाबाई परशुराम वैदू यांनी 3 जुलै 2020 रोजी बनावट व खोटा सातबारा दाखवून स्वतःला शेतकरी दाखवले आणि अशोक भाऊराव पाटील यांच्याकडून शेतजमीन खरेदी केली होती. याबाबत मिलिंद पाटील यांनी 31 जानेवारी 2023 रोजी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे योग्य त्या कागदपत्रांसह लेखी तक्रार केली होती. मात्र 2.5-3 वर्षे उलटूनही दखल घेण्यात आलेली नाही. कलाबाई वैदू यांनी पारोळा तालुक्यातील गुलाब शंकर पाटील यांचा गट क्रमांक 268-2 हा स्वतःच्या नावे दाखवून तो बनावट सातबारा जोडल्याने त्यांनी शासनाची जनतेची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, सदर जमीन शासनाच्या ताब्यात घेण्यात यावी, या प्रकरणाची स्वतंत्र अधिकाऱ्यांकडून सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच 3 वर्षांपासून दुर्लक्ष करणाऱ्या जबाबदार कर्मचारी व अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान बनावट शेतकरी दाखले तसेच बनावट शेतमजुरांचे दाखलेही मोठ्या प्रमाणात देऊन त्या आधारावरती अनेक बोगस खरेदी झालेल्या आहेत. हा खूप मोठा घोटाळा असून यात लाखोंचे गैरव्यवहार झाल्याचेही समजते. त्यामुळे या घोटाळ्याची स्वतंत्र सखोल चौकशी झाली पाहिजे अशीही मागणी होत आहे. अमळनेर तालुक्यातील पिंगळवाडे येथील रहिवासी तसेच आश्रमशाळेतील 7व्या वर्गातील एका अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या 23 वर्षीय तरुणाला सदर मुलीसह सुरतजवळील कामरेज येथून ताब्यात घेण्यात आले असून सदर तरुणावर पोक्सो व ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पिंगळवाडे येथील 14 वर्षे 5 महिने वयाची मुलगी आश्रमशाळेत 7व्या वर्गात शिकत होती. 3 जून रोजी मुलगी दिसून आली नाही म्हणून आई वडिलांनी सर्वत्र शोधाशोध केली, मात्र मुलीचा तपास न लागल्याने तिला फूस लावून पळवून नेण्यात आल्याची खात्री झाल्याने मुलीच्या वडिलांनी मारवड पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर मारवड पोलिसांचे पथक सदर मुलीच्या शोधासाठी कार्यरत झाले. जानवे येथील पंकज रतिलाल पाटील याच्यावर मुलीच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केल्याने हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील, उज्ज्वल पाटील यांनी फोनच्या लोकेशनवरून ठाव ठिकाणा लावत अल्पवयीन मुलीसह पंकज याला कामरेज, जिल्हा सुरत, गुजरात येथून ताब्यात घेण्यात आले.
सदर मुलीला जळगाव येथील सुधारगृहात नेण्यात आले असून पंकज याला अमळनेर येथे पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. पंकज याच्यावर ॲट्रॉसिटी, पोक्सोसह अन्य कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुनील पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील वावडे येथे काका पुतण्यात झालेल्या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाल्याने पुतण्याला 6 जणांनी मारहाण केल्याने हात मोडल्याची घटना 7 जून रोजी घडली आहे. वावडे येथील नरेंद्र भीमराव वानखेडे हा 7 जून रोजी शेतात कपाशीला पाणी भरीत असताना बाजूच्या शेतात काम करणारे त्याचे काका शिवाजी विठ्ठल पाटील यांनी मोटरचा फ्यूज काढून घेतला. नरेंद्र याने याबाबत विचारले असता त्याचा राग आल्याने दोघात बाचाबाची झाली. त्यामुळे बाजूच्या शेतात काम करणाऱ्या फिर्यादीच्या काकू सुलाबाई शिवाजी पाटील, दुसरे काका गुलाब विठ्ठल पाटील, चुलत भाऊ ज्ञानेश्वर गुलाब पाटील, त्याची पत्नी आशाबाई ज्ञानेश्वर पाटील, पुतण्या प्रतीक ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवीगाळ केली. तसेच लाथाबुक्क्यांनी, काठीने व लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. त्यानंतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी येऊन नरेंद्र याची सुटका केली. या मारहाणीत त्याला जब्बर दुखापत होऊन त्याचा उजवा हात फ्रॅक्चर झाला आहे. खासगी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर त्याने वरील नमूद 6 जणांविरुद्ध मारवड पोलिसात तक्रार दाखल केली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल दिनेश पाटील करीत आहेत.